आपल्या घरामध्ये लहान बाळं असतात किंवा किंवा आपले सुद्धा लहान वयामध्ये दात पडलेले असतात. तर कधी हे दात पडत असताना लगेच पडत नाही, तर ते हळत असतात. नंतर थोड्या दिवसांनी, काही दिवसांनी ते अचानक कधी कठीण वस्तू खाल्ली की ते पडतात किंवा कधी कधी काही लोक हलवूनसुद्धा ते काढतात. पण या व्हिडिओमध्ये असं काही घडलं नाही. तर या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते खरोखरच अद्भुत आहे आणि आश्चर्यकारक आहे. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं एक लहान मुलगा आहे, त्या मुलाच्याच बाजूला एक पोपट आहे आणि त्या पोपट आहे तो या मुलाचा दात काढताना पाहायला भेटतोय. विशेष म्हणजे हा मुलगा ज्या पोपटाला जो दात हलतो तोच दात त्या पोपटाच्या चोचीमध्ये देतो आणि पोपटसुद्धा ही चोचीने त्याचा दात पकडतो. पकडल्यानंतर हा पोपट एकदा जोराने खेचतो आणि जोराने खेचल्यानंतर त्या मुलाचा दात निघून येतोय. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, एखादा दात काढण्यासाठी आपण कधी कधी दोरी बांधतो किंवा हाताने ओढतो, कधी कधी कोणी पकडणे, चिमट्याने, अनेक प्रकारच्या वस्तूने ओढतात. परंतु या व्हिडिओमध्ये या लहान बाळाने जी शक्कल लढवली ती खरोखरच एक आश्चर्यकारक आहे. कारण या लहान बाळाचा जो टॅलेंट आहे त्याचं खरोखरच अनेकांनी कौतुक केलं. तर काहींनी म्हटलं चुकून जर याने आपली चामडी जरी चावली असती तर किती दुखापत झाली असती या बाळाला, अशी सुद्धा कमेंट केली. तर काहींनी म्हटलं खरोखर दात काढण्याची एकदम सोपी पद्धत या छोट्या चिमुकल्याने शोधून काढले. तर अनेकांनी यावरती मजेशीर कमेंट केला. तर तुमची या व्हिडिओवरती काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.